नमस्कार, मी आज तुम्हाला विना कलर घालता ढोकळा रेसिपी करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याशिवाय समजत नाही. आता मी एक गाजर कट करून घेतलेला आहे आणि एक बीटचा छोटा तुकडा, ते मी स्वच्छ धुवून थोडं उकळून घेते. उकळून घेतलेलं आहे गार करून. आता त्याची मी पेस्ट करून घेते. थोडंसं लागलं तर पाणी घालायचं पेस्ट करताना, बारीक नाही झालं तर. बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. झालेली आहे ही बारीक पेस्ट, काढून घेते आता एका भांड्यामध्ये. कलर चांगला आलेला आहे. तर बाजूला ठेवून देते मी हे. आता पुन्हा एकदा मी मिक्सरच्या भांड्यात एक थोडासा पालक स्वच्छ धुवून उकळवून घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, ह्याची पण मी पेस्ट करून घेते. याला काय एवढं माप काय नाही आहे, असं अंदाजानं आपण घ्यायचं. एक वाटीभर पीठ भिजवायचं आहे, त्यात लागलं तर थोडं पाणी घालायचं. ह्याची पण मी आता बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. अशा प्रकारे दोन्हीची मी पेस्ट करून झालेली आहे. आता त्या पेस्टमध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे चाळून, आणि मी एका वाटीमध्ये पाऊण वाटी पाणी घेऊन सिट्रिक ऍसिड अर्धा टीस्पून घालून ठेवलेलं होतं. त्यातलं मी पाव पाव कप पाव वाटी पाणी आता मी ह्या मिश्रणात घातलेलं आहे. पाऊण वाटी पाणी घेतलेलं आणि अर्धा टीस्पून सिट्रिक ऍसिड घातलेलं, फक्त अर्धा टीस्पून. तिन्हीला मी पाव पाव वाटी हे घालणार आहे. तर त्यामध्ये ते बाजूला ठेवून घेते आधी मी, आणि ह्या पेस्टमध्ये गाजराच्या मी पुन्हा त्यातलं पाणी घालते. पहिला पीठ चाळून घेते. एक वाटी पीठ हे ऐंशी ऐंशी ग्रॅम आहे बेसनचं. त्यातलं पाणी मी पाव वाटी पुन्हा यामध्ये घालून घेते. पाऊण वाटी पाण्यातलं पाव पाव वाटी तिन्ही रेसिपीमध्ये घालायचं पाणी. सिट्रिक ऍसिड विरघळत विरघळण्यासाठी मी ठेवलेलं पाणी घालून ते.
त्यामध्ये एक टीस्पून तेल आणि अर्धा टीस्पून मीठ घालायचं. प्रत्येक रेसिपीला एक टीस्पून तेल आणि अर्धा टीस्पून मीठ घालून ठेवायचं आणि आयत्यावेळी त्यामध्ये प्रत्येक रेसिपीत पाव पाव टीस्पून सोडा घालायचा आहे. आता मी तिसरं भांडं घेतलं, त्यामध्ये ते पाव वाटी पाणी ओतून घेतलं मी. त्यामध्ये एक टीस्पून तेल आणि अर्धा टीस्पून मी मीठ घालते. अर्धा टीस्पून घाला, मीठ पण लागलं पाहिजे. त्यामध्ये मी अर्धी वाटीपेक्षा जरासं जास्त तांदळाचं पीठ आणि तीन चमचे रवा घातला. साठ ग्रॅम तांदळाचं पीठ आणि तीस ग्रॅम रवा होता, नव्वद ग्रॅम. आणि दोन्ही पीठं माझी ऐंशी ऐंशी ग्रॅम दोन्ही वाटीतली, म्हणजे एकूण पाव किलो झालं. तिन्ही पण मी मिश्रण तयार केलेली आहेत. तर प्रत्येक मिश्रणात अगदी पाव टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. पाव टीस्पूनपेक्षा जास्त नाही घालायचा, प्रत्येक मिश्रणाला पाव टीस्पून, कारण थोड्या प्रमाणात आहे पीठ. सपाट पाव टीस्पून बघा घालते मी. तिन्हीत पण घालून घेतलं मी. तर एक पाव पाव चमचा पाणी घालून मिश्रण पुन्हा हलवून घ्यायचं. पटकन मग आता एका ताटामध्ये घालून घेणार आहे मी. मी गॅसवर पाणी तापत ठेवलेलं आहे. सोडा घातला की जास्त वेळ मिश्रण ठेवायचं नाही, लगेचच घालून घ्यायचं. ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये घालून घेते मी. हे बघा अशा पद्धतीनं घालून घ्यायचं. तर त्यामध्ये मी पालकचं घातलेलं आहे. आता मी तांदूळ रवाचं घालून घेते मध्ये. आता मी त्यामध्ये गाजराची केलेलं घालून घेते.
आपण फक्त डाळ तांदळाचा किंवा किंवा नुसत्या बेसनचा असा ढोकळा बनवतो, त्यामध्ये थोडी भाजी ॲड केल्यासारखं झालं म्हणायचं. पालकची भाजी आणि ह्यामध्ये गाजर थोडं. या पद्धतीने घालून घेते. थोडा आता टॅप टॅप करून घ्यायचं. गॅसवर कढईत पाणी ठेवलेलं आहे मी उकळत. यामध्ये ठेवून देते मी आता ताट. वीस ते पंचवीस मिनटं वाफ काढून घेते मी. झालेले आहेत पंचवीस मिनटं. आता मी एक वेळ चेक केलेला आहे. तर त्यामध्ये सुरी घालून घे बघायचं. खाली काढून घेते आता मी. खाली काढून गार करून घेतलेलं आहे मी हे आता. तर दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते हे. बघू शकता तुम्ही कशी जाळी पडली आहे त्याला. एकदम असा लुसलुशीत झालेला आहे ढोकळा. आता कट करून दाखवते तुम्हाला थोडा. चिनी कलर थोडं थोडं घेतलेत मी. अशा पद्धतीने ह्या फोडी करून घेणार मी सगळ्याच. आणि नंतर त्याच्यावर मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, तेल घालून, पाणी घालून, साखर घालून तडका कसा करतात नेहमी ढोकळ्याला तसा तडका करून त्यावर ओतणार आहे. हे बघा, हे ओतला.